नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी एकदम पांढरे शुभ्र मऊसूत लुसलुशीत असे मोदक बनवणार आहे. खरं तर मोदक बनवायला अतिशय सोपे आहेत, फक्त योग्य प्रमाण वापरणं गरजेचं आहे. मी इथं उकड कशी काढायची, सारण कसं बनवायचं एकदम स्टेप बाय स्टेप व्यवस्थित सांगितलं आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा मोदक बनवत असाल आणि मी इथं सांगितलेल्या स्टेप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचा मोदक मऊसूत लुसलुशीत नक्कीच होईल याची खात्री मी देते. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला सारण बनवून घ्यायचं, म्हणजे सारण थंड व्हायला वेळ मिळतो. त्याच्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅनमध्ये सुरुवातीला एक टीस्पून तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. तूप जास्त घालायचं नाही, फक्त एक टीस्पूनच घालायचं आहे. तूप वितळलं की याच्यामध्ये ताजा खोवून घेतलेला नारळ घालून घ्यायचा आहे. मी इथं एक कप खोवलेला नारळ घेतला आहे. आता लागलीच अर्धा कप गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ किसून किंवा बारीक चिरूनच घालायचा आहे किंवा गुळाचं पावडर वापरलं तरी चालेल, म्हणजे गूळ लवकर वितळतो आणि नारळाच्या चवमध्ये पटकन मिक्स होतो. गूळ शक्यतो पिवळ्या रंगाचा वापरायचा, म्हणजे सारणाला कलर छान येतो. गॅस कमी ते मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच गूळ वितळायला लागतो. मिश्रण एकसारखं हलवून एकजीव करून घ्यायचं आहे. इथं गूळ पूर्णपणे वितळला गेला आहे. मिश्रण आपलं आता पातळ झालं आहे. मिश्रण पातळ झालं की लगेच ते परत घट्ट व्हायला सुरुवात होते, तेव्हा गॅस एकदम कमी करायचा आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच मिश्रण घट्ट किंवा कोरडं होतं, पण मिश्रणाला आपल्याला एकदम कोरडं होऊ द्यायचं नाही, त्याच्यात हलकासा ओलावा राहिला पाहिजे. आपली शिऱ्याची कन्सिस्टन्सी असते ना, बिलकुल त्या पद्धतीने झालं पाहिजे. मिश्रण असं कोरडं झालं पण त्याच्यामध्ये हलकासा ओलावा आहे, त्यावेळेला आपल्याला याच्यामध्ये खसखस टाकून घ्यायची. मी इथं एक टेबलस्पून खसखस टाकून घेतली, ही मी सुरुवातीला भाजून घेतली होती. आणि सोबतच एक टीस्पून इलायची पावडर आणि अर्धा टीस्पून जायफळ पावडर घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. एकदा का सारण कोरडं झालं, हलकासा ओलावा असताना की त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला गॅसवर सारण ठेवायचं नाही, गॅस लगेच बंद करायचा आहे, नाहीतर सारण कडक व्हायला लागतं. मी गॅस बंद केला आहे. इथं आपलं सारण बनून तयार आहे. आता सारण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. एकीकडे आपलं सारण पूर्णपणे थंड होतं आहे तोपर्यंत आपण उकड काढून घेऊयात. उकड काढण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे. आता याच्यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. एक कप पाणी किंवा एक कप दूध घातलं तरी देखील चालेल, किंवा अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध घातलं तरी देखील चालणार आहे. मी इथं एक कप पाणी घेतलं आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे दूध घालून घ्यायचं आहे. असं दूध घातलं म्हणजे उकड छान निघते आणि मोदक लुसलुशीत बनतात. गॅस मोठा करायचा आहे आणि एक उकळी काढून घ्यायची.
इथं दुधाला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ एकदम थोडंसंच घालायचं आहे चवीपुरतं आणि एक टीस्पून तूप घालून घ्यायचं आहे. एक टीस्पून तेल घातलं तरी देखील चालेल. असे एक चमचा तूप घातल्यामुळं मोदकांना ग्लेज खूप छान येते, एक छान चकाकी येते. एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता गॅस एकदम कमी आचेवर ठेवायचा आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे आणि याच्यामध्ये एक कप तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे. मी इथं इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. तुम्ही आंबेमोहर तांदूळ वापरू शकतात किंवा बासमती तुकडा वापरला तरी देखील चालेल. कुठलाही सुवासिक तांदूळ वापरला तरी देखील चालणार आहे. इंद्रायणी तांदूळ थोडा चिकट असतो म्हणून मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जास्तीत जास्त अर्धा मिनिट लागतो. इथं गॅस माझा कमीच आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा आहे किंवा मिक्स करता करता गॅस बंद केला तरी देखील चालेल. एकदम सगळ्या गाठी नाही मोडल्या गेल्या तरी देखील चालणार आहे. तसे आपल्याला उकडनंतर मळूनच घ्यायची आहे. प्रमाण अतिशय सोपं आहे. एक कप पाणी किंवा एक कप दूध आणि एक कप तांदळाची पिठी मिक्स करून झालं की याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं असंच राहू द्यायचं आहे. फक्त लक्षात घ्या, इथं मी गॅस बंद केलेला आहे. दहा मिनटं याला झाकून वाफेवर असंच राहू द्यायचं आहे. दहा मिनटं झाली की झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. मस्तच इथं आपली उकड एकदम व्यवस्थित निघाली आहे. आता काय करायचं, ही उकड आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. शक्यतो उकड मळण्यासाठी असं एक मोठं ताट घ्यायचं, म्हणजे उकड छान मळल्या जाते. उकड ताटामध्ये काढून घेते. आता आपल्याला उकड व्यवस्थित मळून घ्यायची आहे. इथं माझी उकड हात लावण्या इतपत थंड झालेली तेव्हा मी हातानेच मळून घेणार आहे. पण समजा खूप गरम असेल तर ह्या पद्धतीने स्मॅशरनी पीठ सुरुवातीला मळून घ्यायचं आहे किंवा एखादं सपाट तळ असलेलं भांडं घ्यायचं आणि त्याने पीठ मळून घ्यायचं आहे. इथं माझं पीठ जास्त गरम नाही आहे, हात लावण्या इतपत झालेलं आहे, तेव्हा मी हातानेच पीठ मळून घेणार आहे. पीठ मळताना आता हाताला हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. जर तुम्हाला पीठ खूपच कोरडं वाटत असेल तर कोमट पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी पिठावर शिंपडायचं नाही आहे, फक्त हात ओला करायचा आहे आणि पीठ मळायचं आहे. पीठ चांगलं मळायचं आहे. आपण भाकरीसाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो ना त्याच पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम मऊसूत, एकदम लोण्यासारखं झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणतः आठ ते दहा मिनिट पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये जर गरज भासली तर हाताला हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम मऊसूत लोण्यासारखं झालं पाहिजे. इथं माझं पीठ मळून तयार आहे. आता आपलं पीठ मळून व्यवस्थित तयार आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर पिठाला जर हात लावून पाहिला तर एकदम मऊसूत लोण्याप्रमाणे पीठ लागलं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ मळून तयार आहे. किंवा जर पिठाचा एक छोटासा गोळा घेतला तर त्याला ह्या पद्धतीने असं गोल करायचं, नंतर दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये दोन असं चपटं करायचं, त्याच्यानंतर त्याची पारी बनवून बघायची. आणि पारी बनवताना समजा कडेनं ते चिरत नसेल म्हणजे आपलं पीठ इथं व्यवस्थित मळलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं पारीला बिलकुल चीड पडत नाही आहे, म्हणजे आपलं पीठ इथं व्यवस्थित मळलं गेलं आहे. मोदकासाठी पीठ तयार आहे. हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ लगेच कोरडं होतं, त्याच्यामुळे याला झाकून ठेवायचं आहे. आणि मोदक वळण्यापूर्वी पहिले हात स्वच्छ धुवून घ्यायचे. हाताला लागलेले जे पीठ आहे ते पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी हात स्वच्छ धुवून घेतलेत म्हणजे मोदक वळताना त्रास होत नाही. आता दोन्ही हाताच्या बोटांना थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि पिठातून एक लिंबाच्या साईजचा गोळा काढून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला मोदक कुठल्या साईजचा बनवायचा आहे त्याच्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पीठ परत एकदा झाकून ठेवायचं आहे. आता आपण घेतलेल्या पिठाला चांगलं दोन्ही हाताच्या तळव्यावर धरून रोल करून घ्यायचं आहे. नंतर दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये ह्या पद्धतीने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आता याची पाळी बनवायची. आता पाळी बनवताना दोन्ही हाताचे अंगठे वरच्या साईडने आणि बाकीची चारी बोटे पाळीच्या मागच्या साईडने घेऊन ह्या पद्धतीने असं गोल गोल फिरवत पाळी तयार करून घ्यायची आहे. एकाच दिशेने पाळी गोल गोल फिरवत चालायची आहे आणि सोबत सुरुवातीला काठ हलकेसे बोटांनी प्रेस करत चालायचे, दाबत चालायचे या पद्धतीने. सुरुवातीला काठ हलकेसे प्रेस करत चालायचे, नंतर वरतून खाली म्हणजे मधल्या भागाकडे सेंटरकडे दाबत दाबत यायचं आहे. खूप हलक्या हाताने प्रेस करायचे, गोल गोल फिरवत राहायचे म्हणजे पाळी एकसारखी सगळीकडे सारख्याच जाडीची राहते. पाळी बनवताना शक्य होईल तेवढी पातळ करून घ्यायची आहे आणि मधला जो भाग आहे सेंटरचा तो थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. पाळी वळताना समजा पीठ हाताला चिटकत आहे असं जाणवत असेल तर हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि परत पाळी वळून घ्यायची आहे. तुम्ही कोरड्या पिठाचा वापर देखील करू शकतात तुपाच्या ऐवजी. इथं माझी पाळी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकताय किनार सगळीकडनं आपली एकसारखी आली आहे, बिलकुल फाटली नाही किंवा चिरली नाही आहे. पाळी सगळीकडनं एकसारख्या जाडीची झाली आहे, फक्त सेंटरला हलकंसं जाड आहे. आता काय करायचं आहे, बनलेली पाळी अशी तळ हातावर ठेवून घ्यायची आणि आपल्याला सुरुवातीची जी तीन बोट आहेत, अंगठा, तर्जनी आणि मधलं बोट, याचा वापर करून पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता याप्रमाणे तर्जनी पाळीच्या आतल्या साईडला ठेवायची आणि मधलं बोट आणि अंगठा पाळीच्या मागच्या साईडला ठेवायचा आहे. आता अंगठा आणि मधल्या बोटाच्या मदतीने पाळीला असा हलकासा फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड करताना खालूनपासून तर वरतीपर्यंत दाबत आणायचं आहे. ही झाली आपली पहिली पाकळी. आता दुसरी पाकळी करताना एका बोटाचा गॅप सोडायचा आहे आणि परत अंगठा आणि मागच्या बोटाने चिमटीमध्ये पीठ पकडायचं आहे, फोल्ड करायचं आहे आणि खालूनपासून वरतीपर्यंत दाबत आणायचं आहे. समोरचं जे बोट आहे तर्जनी ते फक्त सपोर्टसाठी वापरायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला शक्य होतील तेवढ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, शक्य तेवढ्या जवळजवळ करायच्या आहेत. आता अंगठा आणि मधल्या बोटाने फोल्ड करून चिमटीने प्रेस करताना शक्यतो पाकळ्यांची हाईट जी आहे ती सारखीच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर इथं माझ्या सगळ्या पाकळ्या बनवून तयार झाल्या आहेत. इथं आपली वाटी बनवून तयार आहे. याच्यामध्ये एक मोठा चमचा सारण भरून घ्यायचं आहे आणि बोटाने असं हलकंसं खाली प्रेस करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं, पाकळ्यांच्या मधला जो गॅप आहे ना तिथे पकडून असं हलकंसं वरती उचलायचं आहे, परत तळ हातावर टेकवायचं आहे, परत उचलायचं आहे आणि वरती पाकळ्या ज्या आहेत त्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करत राहायचा आहे. प्रत्येक वेळेला मोदक उचलायचा, खाली हातावर टेकवायचा आहे आणि पाकळ्या वरतून जवळ आणत राहायच्या आहेत. मोदक असा उचलून खाली हातावर टेकवताना तो सोबत गोल गोल देखील फिरवायचा, म्हणजे वरतून पाकळ्या बंद होतात. आणि ह्या पद्धतीने अशी वरती एक शेंडी काढून घ्यायची आणि मोदक वरतून ह्या पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. शेवटी मोदकाचा तळ ह्या पद्धतीने हातावर घेऊन असा गोल गोल करायचा, म्हणजे मोदक बसका दिसत नाही. तर इथे आपला पहिला मोदक बनून तयार आहे. समजा पाकळ्या डिस्टर्ब झाल्या असतील तर त्यांना व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पारी लाटायला अवघड जात असेल तर एक लाटी घ्यायची, पोळपाटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि लाटी लाटून घ्यायची. या पद्धतीने लाटून पुरीच्या साईजची पारी बनवून घ्यायची. तर इथं माझी पारी लाटून तयार आहे. लाटताना काठं पातळ लाटून घ्यायची आहेत आणि मगाशी केल्याप्रमाणेच पाकळ्या तयार करून मोदक तयार करून घ्यायचा आहे. मोदकाला पाकळ्या तयार करून घ्यायच्या, सारण भरायचं आहे आणि मोदक बंद करून घ्यायचा आहे. इथे मी अकरा पाकळ्यांचा मोदक तयार केला आहे. पण अगदीच तुम्हाला जर जमत नसेल पाकळ्या तयार करायला तर सहा सात पाकळ्यांचा मोदक देखील छान सुबक आणि रेखीव दिसतो. मी तर घेतलेल्या प्रमाणामध्ये अकरा मोदक बनून तयार झालेत. आता मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. मोदक वाफवण्यासाठी मी ते एक स्टँड असलेली जाळी घेतली आहे. आता कॉटनचा एक कपडा ओला करून घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि तो जाळीवर घालून घ्यायचा आहे. सुती कपड्याऐवजी जर तुमच्याकडे हळदीचं पान किंवा केळीचं पान अवेलेबल असेल तर ते घ्यायचं आहे. इथे ह्या पद्धतीने मी सुती कपडा घेतला आहे. मोदक चाळणीवर ठेवून घेण्यापूर्वी मोदकाचा तळ पाण्यामध्ये बुडवायचा आहे, ओला करायचा आहे आणि मग कॉटनच्या कपड्यावर ठेवून घ्यायचा आहे. पूर्ण मोदक पाण्यात बुडवायचा नाही आहे, तर फक्त मोदकाचा तळ आपल्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि कपड्यावर ठेवून घ्यायचा आहे. इथं मी तयार झालेले सगळे अकरा मोदक ठेवून घेतलेत. मोदक वाफवल्यानंतर थोडेसे फुलतात म्हणून मोदकामध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे. साईडला मी एक ते दीड ग्लास पाणी कढईमध्ये गरम व्हायला ठेवलं होतं. पाणी आता गरम झालं आहे. कढईमध्ये आता चाळणी ठेवून घ्यायची आहे. ह्या चाळणीला स्टँड आहेत म्हणून मी खाली स्टँड ठेवला नाही आहे, नाहीतर तुम्ही एखादा स्टँड ठेवायचा आणि मग त्याच्यावर चाळणी ठेवून घ्यायची. एक्स्ट्रा बाहेर आलेला कपडा आतमध्ये दुमडून ठेवून घ्यायचा आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर एक आठ ते दहा मिनिटासाठी मोदक वाफवून घ्यायचे आहेत. कढईवर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आठ ते दहा मिनटं मोदक वाफू द्यायचे आहेत. आठ मिनटं झालीत, एकदा झाकण उघडून बघून घेऊयात. मस्तच मोदक छान फुललेत. आता मोदक योग्य पद्धतीने वाफले गेलेत की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, प्रत्येक मोदकाला हात लावून बघायचा आहे, बोट लावून बघायचा आहे. जर बोटाला चिटकत नसेल याचा अर्थ आपले मोदक एकदम परफेक्ट वाफल्या गेले आहेत. मोदकाच्या कळ्या देखील छान फुलून आल्या आहेत आणि मोदकाला एक छान चकाकी आली आहे. आपले इथे मोदक वाफून तयार आहेत. मोदक काढण्यापूर्वी पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत.
मोदक थंड झाल्यावर मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. मी इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये अकरा मोदक बनवून तयार झालेत. बघितलं मोदक बनवायला किती सोपे आहेत. मी इथं सांगितलेलं प्रमाण आणि टायमिंग जर तुम्ही योग्य पद्धतीने फॉलो केलं तर तुमचे मोदक देखील असे छान मऊसूत लुसलुशीत बनतील, यात मला बिलकुलच शंका नाही. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.